पडवे माझगाव कोलझर ते पंतुर्ली हा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्त्याचे डांबरीकरण करण्याऐवजी चिखलमय केल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. रस्त्यावरून पायी चालणे पण धोकादायक झाले आहे. रस्त्यांचे 3 तेरा वाजले आहेत. अधिकारी व ठेकेदार यांच्या निष्काळजीपणे या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. याला जबाबदार अधिकारी आहेत. रस्त्यांचे काम वेळेत पूर्ण न झाल्याने अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार शिरीष नाईक यांनी केली आहे. पडवे माझगाव ते कोलझर पंतुर्ली हा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आला होता. रस्त्याच्या कामास सुरुवात करण्यात आली होती, मात्र कामाची मुदत संपली आहे तरी रस्ता डांबरीकरण झाला नाही. कोलझर ते कुंभल पर्यंत रस्त्यावर खडीकरण करण्यात आला, तसेच गटर मारले, मात्र रस्त्यांचे डांबरीकरण न केल्याने हा रस्ता आता अपघातग्रस्त झाला आहे. पावसाळा सुरू झाल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने रस्ता चिखलमय झाला आहे, तर खडीही वर आली आहे. त्यामुळे वारंवार अपघात होत आहेत. आतापर्यंत या अपघातात 20 जण जखमी झाले आहेत. पायी चालतानाही ग्रामस्थ जखमी होत आहेत. अशी या रस्त्याची बिकट अवस्था झाली आहे. याला जबाबदार अधिकारी आहेत. कामांचा अनुभव नसतानाही ठेकेदार नेमले असल्याने रस्त्यांचे काम वेळेत पूर्ण झाले नाही. त्यामुळे अशा बेजबाबदार ठेकेदारावर कारवाई करावी, तसेच रस्ता सुरक्षित करण्यासाठी उपाययोजना त्वरित करण्यात यावी. वारंवार अपघात होत असल्याने याला जबाबदार अधिकारी आहेत. त्यामुळे जखमींना त्वरित मदत देण्यात यावी, तसेच कायमस्वरूपी अँब्युलन्स उपलब्ध करून देण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येणार असा इशारा ग्रामस्थांच्या वतीने शिरीष नाईक यांनी दिला आहे. तसेच ज्या मोरी व गटरांचे काम केले आहे ते पण निकृष्ट दर्जाचे आहे. अधिकारी यांच्या गैरहजेरीत रातोरात काम केले गेले आहे. अधिकारी यांनी ते काम परत करण्याचे सांगितले होते असे सांगण्यात येत आहे, मात्र ठेकेदारांनी ऐकले नाही. त्यामुळे या सर्व कामांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी शिरीष नाईक यांनी केली आहे.